रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला महाविकास आघाडीत न घेतल्यास डॉक्टर राजेंद्र गवई स्वबळावर विधानसभा निवडणूक लढविणार असा निर्धार आज Republican Party of India Gavai गटाचे सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने वंचित आणि रिपाईला सोबत घेतले असते तर लोकसभेच्या आणखी सहा जागा वाढल्या असत्या, असा दावा देखील गवई यांनी केला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने वंचित आणि रिपाईला सोबत घेतल्यास त्यांना विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा होईल, असे ते म्हणाले. महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीत आम्हाला दहा जागा द्याव्यात अशी मागणी आम्ही करणार आहोत. आम्हाला महाविकास आघाडीत न घेतल्यास आम्ही स्वबळावर विधानसभा लढवू, असे देखील गवई म्हणाले. बळवंत वानखडे हे खासदार म्हणून निवडून आल्यामुळे दर्यापूर विधानसभा आता मी स्वतः लढविणार आहे, असे देखील डॉक्टर राजेंद्र गवई यांनी सांगितले.
लोकसभेचा निकाल लागला, सात दिवस झालेत. पूर्ण लोकसभेच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांचा अभ्यास केला. त्या अभ्यासाअंती महाविकास आघाडीचे आज जरी एकतीस उमेदवार निवडून आलेत तरी त्यांचे सहा उमेदवार अधिक निवडून आलेले असते जर त्यांनी वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन पक्षासोबत युती केली असती तर. त्या अभ्यासाअंती मी असं बघितलं की जे महाविकास आघाडीचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती होते त्या चार ठिकाणी जर का बाळासाहेब आंबेडकरांचे मतं मिळाले असते तर ते निवडून आले असते. आणि एका ठिकाणी साताऱ्यामध्ये जो दुसरा उमेदवार निवडून आलेला आहे, जो उमेद दुसऱ्या क्रमांकावरती निव उमेदवार आहे शशिकांत शिंदे शरद पवार पक्षाचे, त्यांच्या मताच्या ना आमच्या म उमेदवाराचे मतं जर मिळाले तर ही सीट आठ ते नऊ हजारांनी निवडून आली असती. आमच्या उमेदवाराला सदोतीस हजार मतं प पडली आणि त्या ठिकाणी वंचितसुद्धा उभी होती, वंचित बरीच मागे राहिलेली आहे. तेव्हा हेच सांगण्याचा आमचा उद्देश आहे की अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यांना त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे, परंतु याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स करू शकता. त्यांनी आमच्यासोबत आघाडी करावी, वंचितसोबत आघाडी करावी, आमच्यासोबत आघाडी करावी. वंचित करत नसेल तर आम्ही आम्ही आघाडी करायला तयार आहोत. परफॉर्मन्स सुधरेल.
किती जागाची मागणी करणार तुम्ही राज्यात?
आम्ही सुरुवातीला दहा जागांची मागणी करणार. सगळ्यात पहिले प्रस्ताव येऊ द्या, त्याच्यानंतर मागणी करू. माग त्याच्यानंतर आम्ही आमचा जे काही मागणी आहे ती मागणी त्यांच्याकडे देऊ.
तुम्ही कुठून लढणार?
माझी दर्यापूरमधून लढण्याची इच्छा आहे. मी पक्षांना, श्रेष्ठींना आणि स्थानिक नेत्यांना त्याबाबत सांगितलं आहे.
जर तुम्हाला उमेदवारी मिळाली, म्हणजे महायुती जर झाली नाही तर तुम्ही स्वतः.
आम्ही स्वबळावरती लढू.